की त्याच्यामध्ये काय पार्सल मी मागवलेलं असेल. हां, आणि नंतर तर मी तुम्हाला दाखवणारच आहे ते ओपन करून, परंतु ह्या व्हिडिओमध्ये न सांगता पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल ह्या व्हिडिओला तुमच्या काय कमेंट्स येतात आणि तुम्ही किती जण ओळखतात ते बघायचं आहे मला. तर चला, 2 दिवसापासून व्हिडिओ आलेले नाही आहेत. त्याचं एकमेव रिझन आहे की मी शनिवारी थोडासा व्हिडिओ शूट केला आहे, मी क्लिनिंग केली आहे ती दाखवण्यासाठी. बऱ्यापैकी म्हणजे शनिवारी मी काम केलं आणि मला स्टूलवर चढावं लागलं, उतरावं लागलं, चढ उतर केली. त्यामुळे काय झालं, माझा गुडघा खूप दुखला, खूप दुखला म्हणजे अक्षरशः नी कॅप घालावी लागली मला. हे बघा, इथंच बेडवर ठेवलेली नी कॅप यूज केली मी अक्षरशः. इतकं मला पेन होत होतं. एकच गुडघा माझा राईट साईडचा, म्हणजे मी वर चढत होते स्टूलवरती आणि ते TV unit आहे ना त्याच्यावरचं सगळं सामान क्लीन करून ते TV unit पूर्ण पुसून, आणि तो असा खालून हाताला येतच नाही, त्याला एकतर सीडी नाही तर स्टूल. तर सीडी पण आहे माझ्याकडे आणि मी स्टूलवरती चढून मला कुणीच नव्हतं म्हणजे हाताखाली कपडा द्यायला किंवा हे करायला, तर मग मला चढ उतर करावी लागली. आणि त्यामुळे काय झालं माहिती आहे का, फॅन वगैरे क्लीन करण्यामध्ये बऱ्याचदा मला स्टूलवर चढावं लागलं, खाली उतरावं लागलं. आणि त्याच्यानी म्हणजे त्यावेळेला काय वाटलं नाही, पण जसं माझं सगळं आवरलं काम, लादी वगैरे आंघोळ झाली, आंघोळ झाल्याच्यानंतर मी देव क्लीन केले, देव्हारा क्लीन केला पूर्ण. आणि तो मार्बलचा देव्हारा आहे, त्याच्यानी ना त्याला जरा बी काळसर असं लगेच दिव्याचं वगैरे असलं ना की लगेच दिसतं आणि त्याला कुठलाही डाग पडला की निघतच नाही आहे. कुठलंही लिक्विड टाका त्याला, ते रेड हार्पिक आहे ना ते टाकून मी घासण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तो घासणीनं घासूनसुद्धा निघलं नाही. तर बऱ्याच ठिकाणी असे डाग पडलेले होते आणि मग ते क्लिनिंग केली मी, देव्हारा वगैरे आंघोळ झाल्याच्यानंतर पूजा म्हणजे देव वगैरे क्लीन केली. आणि बघा त्या दिवशी पण आमोशा होती. तर मग मी काय केलं, ते सगळं आवरून घेतलं आणि मला काहीतरी 3:30 वाजले, 3:30 वाजले आणि मी स्वयंपाक बनवला होता तरीसुद्धा माझी जेवायची इच्छा नाही झाली आणि डायरेक्टली मी झोपले. झोपले, जरा आराम करावा म्हटलं, जरा आराम केला आणि उठले, इतका गुडघा दुखायला लागला की माझे अक्षरशः बसायचे वांदे झाले. म्हणजे उठायला बसायला येईना मला जमिनीवरती, ती तर सोडा, पण सोप्यावरती जरी बसली तरीसुद्धा मला उठताना गुडघा खूप त्रास द्यायला लागला. आणि एकतर माझ्याकडे इंडियन टॉयलेट आहे, वेस्टर्न टॉयलेट नाही आहे, कमोड नाही आहे बसवलेलं. आणि इतका म्हणजे वॉशरूमला वगैरे जायलासुद्धा मला त्रास व्हायला लागला. आणि बऱ्याच वर्षाच्या नंतर हा मला त्रास झाला आहे गुडघ्याचा. शक्यतो होत नाही, कारण मला बऱ्याच वर्षापूर्वी असं खूपदा मी पडलेली आहे.
तर त्यामुळे काय व्हायचं, माझा गुडघा कधीतरी दुखायचा. परंतु बरेच टायमिंग मी बालाजी तांबेंचे गोळ्या घेतल्या होत्या, तर त्याच्याने मला बऱ्यापैकी फरक पडला होता. बऱ्याच टायमिंग, बरेच वर्ष मला काही तो त्रास नव्हता. परंतु परत मला आत्ता त्रास झाला आणि इतका त्रास झाला ना की मला आज बेटर वाटते. कालसुद्धा मी अक्षरशः दिवसभर इवळत होते आणि ही नी कॅप घालून ठेवलेली होती आणि त्याच्यात मध्येच एक प्रॉब्लेम झाला, ते पण तुम्हाला सांगते काय झालं. मग हे झालं, ह्याच्यामुळं मी काय शनिवारी कुठलाही व्हिडिओ बनवला नाही. फक्त मी जेव्हा चांगली होते त्याच वेळेला दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवला होता. थोडासा शूट केलेला आहे, ती मी याच्यातच जोडून देईन, तुम्ही बघा. मग त्याच्यानंतर संध्याकाळी परत तरी पण दुखत होतं, तरी उठून परत म्हणजे अन्नपूर्णा मातेची पूजा, गॅसची पूजा केली. नंतर दिवे वगैरे हे समय वगैरे होतं ना, ह्याची पूजा केली. परंतु ह्याची पूजा मी दुपारी पण केली होती, म्हणजे नॉर्मली सगळे दिवे मांडून रांगोळी वगैरे काढून असं सगळं करून ठेवलं. आणि रात्री फक्त गव्हाचे दिवे बनवले आणि प्रज्वलित करून परत पूजा केली. तर ते काही शूट मी घेतला नाही, कारण की मनस्थितीच तशी नव्हती, माझी तब्येत ठीक नसल्यामुळं मला ना काही सुचतच नव्हतं, म्हणून मी रात्रीचं काही घेतलं नाही, पण दिवसाचं जे आहे ते घेतलं. मग नंतर बघा बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की पित्रांसाठी एक दिवा दक्षिणेकडे लावून ठेवावा, तर ते पण मी केलं. मुलाचं औक्षण करायला सांगितलं होतं दिव्यानी आणि मोहरी आणि मीठ याच्यानी नजर उतरवायला सांगितली होती, मी तेही दोन्ही केलं. दुखत असताना सुद्धा तेवढे सगळे जेवढे विधी असतात ते मी जेवढे देवधर्म असतात जेवढे करता येतात तेवढं करते, ते केलं. आणि नॉनव्हेज वगैरे तर काही आता सव्वा महिना मी खातच नाही आहे, पण मुलाला खायचं होतं, आपण खाणाऱ्याला थांबवू शकत नाही, बरोबर की नाही? ज्याची त्याची इच्छा, खाणाऱ्याला थांबवायचं नाही आणि न खाणाऱ्याला खा म्हणायचं नाही. कसं कुणाला आवडतं ज्याची त्याची मर्जी. मी कुठल्याही गोष्टीला म्हणजे ज्या गोष्टी खाण्यापिण्याच्या आहेत किंवा ह्याच्या आहेत मी त्या गोष्टीला रोकटोक करतच नाही. आणि त्याला खायचं होतं, तो म्हणे की मम्मी मला खायचं, एक तर मी घरी आणन किंवा मी बाहेर जाईल पार्टीला. म्हटलं ठीक आहे जा. मग तो बाहेर गेला आणि मी घरी माझ्यासाठी भाजीपोळी बनवली आणि ते जेवण जेवले. मग काल पण आमोशा 4पर्यंत होती, तर त्याला म्हटलं 4च्या आतच खायचं असेल तर खा. मग ते झालं. <coughs> आज सोमवार, आज सकाळी पण उठले, आंघोळीच्या आधी लादी वगैरे पुसून घेतली. तुम्हाला ते कपड्याचं स्टँड दिसत असेल. कपडे वगैरे सकाळीच मी आता इथं पाणी कसं थोडंसं 1 तास यायला लागले ना, तर आता 1 तासामध्ये माझी मशीन होते, तर कपडे हाताने धुवायचे एक काम कमी झाले. तर मी ते कपडे सकाळीच पाणी आल्याबरोबर ना म्हणजे कालचे कपडे आज धुवून घेते, आता आजचे कपडे उद्या धुवून घेते, असं करायला लागले. म्हणजे आज दिवसभर ठेवते, संध्याकाळी उद्या सकाळी पाणी आले की लगेच कपडे भिजायला टाकते आणि 1 तास पाणी राहतं तर 1 तासामध्ये माझं सगळं कपड्यांचं काम होऊन जातं. तर कपडे सकाळीच धुतल्यात, आत्ता तर बघा टाकून घेतल्यात मी. सुकायला लादी पुसून घेतली, आंघोळ केली. आंघोळ केल्याच्या नंतर चहा घेतली, चहा घेतल्याच्या नंतर पूजा केली. आज शिवमूठ आहे तांदळाची आणि पहिला सोमवार आहे, तर तुम्हाला सगळ्यांना मनापासून श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मग ते पूजा वगैरे शिवमूठ वाहिली, मुलांना पण आंघोळ केली. मग त्यांना उपवास ठेवला आहे म्हणून परत मग खिचडी बनवली त्यांना आणि मी खिचडी खाल्ली, चहा घेतली. आणि आता मला जायचं आहे, मी आवरायला घेतले. म्हटलं केस ओले आहेत तोपर्यंत छोटासा एक व्हिडिओ बनवावा आणि हे करावं की तुम्हाला ते पार्सल पण आले सकाळी सकाळी, तर तुम्हाला दाखवावं की ते पार्सल काय आहे किंवा काय मी मागवलं असेल, तर हे नक्कीच तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. तर ते झालं, सगळं आवरलं वगैरे आणि बसली. काल होता फ्रेंडशिप डे, मित्र दिवस. तर बऱ्याच म्हणजे बऱ्याच ह्यांनी हात भरतो, ऑफिस असल्यानंतर पूर्ण हात भरतो, सगळेच जण बांधतात. परंतु ऑफिस नव्हतं, संडे होता, त्यामुळे काल हात वाचलेत. तरी पण माझे दोन फ्रेंड्स आल्या होत्या आणि त्यांनी हे केलं होतं. पण आता मला जायचं आहे तर ते म्हणून मी काढून ठेवले, कारण ऑफिसमध्ये तसं जास्ती काही चालत नाही वॉच घालायची, म्हणून मी ते काढून ठेवले हे बँड. तर तुम्ही केलं का सेलिब्रेशन? मी पण म्हणजे तब्येत ठीक नसल्यामुळे एवढं नाही, पण आले होते काल दोन फ्रेंड्स, तर त्यांच्याबरोबर केलं केक कटिंग वगैरे आणि विश केलं, हे बांधले, बँड बांधले आणि गेले मग. तर तुम्हाला एक विषय शेअर करायचा आहे आणि तो झाले असतील 6 दिवस झाले असतील तो विषय घडलेला आहे. लातूरमध्ये स्वामी विवेकानंद म्हणून एक वसतिगृह आहे, वसतिगृह आहे आणि तिथे एका मुलाचा मर्डर केला आहे. तर म्हणजे त्याच्यावर असे ब्लेडनी वार केलेले तर, आणि मुलगा आहे 10 ते 12 वर्षाचा बरं का, 10 ते 12 वर्षाचा तो मुलगा तिथं <clears throat> fees वगैरे भरून आईनं सोडला होता शिक्षणासाठी, बरोबर की नाही. आणि त्या मुलाचं म्हणजे एक्झॅक्टली तिथं काय घडले हे आणखीन पण समोर आलेलं नाही आहे. परंतु जो चॅनलवाले आहे तो गेला होता तिथे, तर त्याचा एक व्हिडिओ मी बघितला, तर त्यांना असं दाखवण्यात आलं, त्यांना अशी बॉडी वगैरे दाखवली, त्या ऑफिसमध्ये बॉडी त्या मुलाची पडलेली आहे आणि खूप अशा वेगळ्याच अवस्थेत पडलेली आहे ती. आणि त्या मुलावरती असं त्यांचं म्हणणं होतं की शर्टानी त्याला फाशी दिली आणि त्याच्या ब्लेडनी वार केलेले आहेत पोटावरती वगैरे, असं काहीतरी प्रकार घडलेला आहे आणि तो मुलाचा मृत्यू झाला आहे. आणि त्या घरच्यांना कुणीतरी ते हॉस्टेलमधलेच कोणीतरी मुलं होते, त्यांच्याकडे फोन होता वाटतं, त्यांनी ते फोन करून त्यांच्या घरच्यांना सांगितलं की असं असं तुमच्या मुलाला मारून टाकले किंवा मारण्याचा प्रयत्न करत आहेत असं सांगितलं. आणि ते लोक तिथून निघाले, त्यांच्या घरून निघाले आणि त्या हॉस्टेलच्या तिथे पोहोचेपर्यंत सगळा कार्यक्रम ते उरकून घेतला होता त्या लोकांनी, ज्यांनी कोणी केले. तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना लवकर मध्ये पण येऊ दिलं नाही, वॉचमॅननी गेटवरती थांबवून ठेवले जवळजवळ अर्धा ते एक तास, सोडलंच नाही. तोपर्यंत हे लोकांचा काही प्लॅन होता म्हणे की त्याला मारलं वगैरे आणि त्याची बॉडीची इलेवाट लावायची म्हणून त्यांनी गाडी बोलवली होती आणि त्या गाडीमध्ये ते घालण्याचा प्रयत्न करत होते. गाडीचे दोन्ही दरवाजे उघडे होते आणि ती बॉडी नेणार तर हे लोक वॉचमॅनला हे करून आतमध्ये घुसले. म्हणजे त्या मुलाचे जे कोणी आई वडील जे कोणी होते, नातेवाईक होते काय, <clears throat> तर ते लोक आतमध्ये घुसले आणि ते लोक पळत आले, ओरडाओरडी ते बघून म्हणे ते लोक घाबरून पळून गेले आणि त्यांनी बॉडी तिथंच ठेवली. कुठे? रोडवरतीच ठेवली, म्हणजे ऑफिसच्या बाहेर रोड आहे तिथेच ठेवली आणि गाडी घेतली आणि ती पळून गेले, असं म्हणणं ह्या लोकांचं होतं. कुणाच्या? त्या ज्या मुलाचा मर्डर झालाय त्याच्या घरच्या लोकांचं म्हणणं होतं ते. आणि ते पळून गेले, पोलीस वगैरे असं काही झाली कंप्लेंट, परंतु पोलीस तर सपोर्ट करत नाहीत असं त्या मुलाच्या आईचं म्हणणं होतं. आणि जो संचालक आहे, मेन म्हणजे ज्याचं ते हॉस्टेल आहे, संचालक आहे, तो पूर्ण एक दिवस झाला होता तरी पण तो आला नाही किंवा त्यानं दखल घेतली नाही किंवा त्यानं काहीच करण्याचा प्रयत्न केला नाही आणि प्रशासन पण मदत करत नाही असं त्या लोकांचं म्हणणं होतं. त्या लोकांचं असं म्हणणं होतं की प्रशासन पण मदत करत नाही, उलट त्या लोकांना सपोर्ट करते. तर माझा एकुलती एक मुलगा आहे, त्या लेडीचं असं म्हणणं होतं की तिला एकच मुलगा आहे आणि मी काही लाख रुपये फीस भरून ह्यांना मारून टाकण्यासाठी इथं ठेवलं होतं का? बरोबर आहे, परंतु त्याच्यात एक दृश्य असं दिसलं, ती तर दृश्य घाण होतंच कृत्य केलेलं, त्या मुलाचा जीव घेणं, ती बॉडी वगैरे ही करण्याचा प्रयत्न करणं. तर त्याच्यापेक्षा एक दुसरं आणखीन दृश्य असं बघण्यात आलं की त्या चॅनलवाल्याने असं दाखवलं की ज्या ठिकाणी मुलंचं वसतिगृह आहे, म्हणजे जिथं मुलं राहतात त्याची परिस्थिती कशी आहे हे दाखवण्यासाठी तो मध्ये गेला. ॲक्च्युली खरंच बघून मला सुद्धा, म्हणजे खरं सांगू का, एक माणसाच्या मानसिकतेला काळिंबा फासणारी गोष्ट वाटते मला. हे जे कृत्य आहेत, हे जे आपण बघतो, हे पालक ज्या ज्या वेळेला जातात, पालकांचं काम नाही आहे का की तिथं मुलांना विचारपूस करणं किंवा तिथं अचानक कधीतरी एखाद्या वेळेला जाऊन बघणं की कशी सुविधा देतात मुलांना, कसं आहे. तुम्ही जर लाख लाख दीड दीड लाख रुपये फीस भरता वार्षिक, मुलांना बाहेर ठेवण्यासाठी बरोबर आहे, खेडेपाड्यांना सुविधा नसतात म्हणून आपण सिटीला मुलं ठेवतो, तो विषय वेगळा आहे त्यांच्या भविष्यासाठी. परंतु असे कितीतरी प्रकार घडत आहेत हॉस्टेल, वसतिगृह, स्कूलमध्ये बऱ्याच ठिकाणी असे प्रकार घडत आहेत की जिथं मुलांचे बळी घेतला जात आहे, परंतु का माहीत नाही. तर मला एक ते दृश्य बघून इतकं वाईट वाटलं आणि असं वाटत होतं की यार काय म्हणजे हे बघा, अशी खूप छोटीशी जागा असते आणि खूप जोराचा पाऊस आल्यानंतर आपण कसं एक बकऱ्या असतील किंवा जनावरं असतील, आपण की फक्त पावसात भिजू नये, त्यांना काही होऊ नये म्हणून छोट्याशा जागेत का होऊन आपण एकत्र कोंबतो, उभं राहण्याची जागा नसती, बसायची जागा नसती, पण तसंच आपण हे करतो. तशा पद्धतीनं ती मुलं तिथं होते. जसा तो मध्ये इंटर केल्याबरोबर काही मुलं झोपलेली होते, अक्षरशः इतकं वाईट वाटलं ते बघून. कोंडावडा असतो ना, ज्याच्यामध्ये जनावरं उभं राहण्याची पण जागा नसते, त्या पद्धतीनं तिथं मुलं आडवे तिडवे वाकडे, एकाच्या पायावरती पाय टाकून एकीकडं मुंडकं ठेवून असं वेगळ्या पद्धतीनं ती बघितलं. बेड व तर नावाला बेड होते आणि बाकीची मुलं चक्क जमिनीवर झोपलेले होते. आणि एवढ्या छोट्याशा हॉलमध्ये, हॉल होता पण बऱ्यापैकी होता, पण तेवढ्या हॉलमध्ये जवळजवळ 1000 मुलं असतील. 1000 मुलांना बेड नव्हते, बऱ्याच मुलांना बेड नव्हते, बऱ्याच मुलांना बेड होते, पण अक्षरशः असे मुलं कोंडल्यासारखे झोपलेली होते तिथं. आणि त्याच्या थोड्याच अंतरावरती ती फॅमिली पूर्ण रडत होती, ओरडत होती, हे तिथं ती बॉडी टाकलेली होती. अशी परिस्थितीमध्ये ते मुलं जगले राहिलेले होते. त्यांनी स्वतः दरवाजा बंद करून घेतला. बाकीचे जेवढे का तिथं जी होते ना, जे हॉस्टेलचे असतात, सगळे लोक गायब झाले होते, पूर्ण पळून गेले होते. आणि तिथं फक्त 2 पोलीस लोक आणि ह्या लोकांची त्या मुलाची फॅमिली आणि हा गेलेला चॅनलवाला आणि ते बाकीचे जेवढे मुलं होते ना हॉस्टेलला, तेवढे मुलं तिथं स्वतः दरवाजा बंद करून आत बसले होते, घाबरलेले होते, परिस्थितीमध्ये होते. परंतु खूप कमी जागेमध्ये ते मुलं अक्षरशः जीवन जगतात. पैसे देऊन त्या मुलांना कुठल्या सुखसुविधा भेटत नाहीत. आई वडील झोपल्यात का ह्यांचे? बरोबर आहे की नाही? आई वडिलांना मुलं एवढे जड होतात का? कसेही शिकू द्या. पहिलेचे लोक पण असेच म्हणायचे, कसेही शिकू, आपल्या आपल्या आपले जवळ. आणि तुम्हाला खरं सांगू का, ह्या सगळ्या अशा गोष्टी काही घडत होत्या म्हणून मी स्वतःसुद्धा तुम्हाला सांगते, माझ्या मुलांना मी बाहेर ठेवायचं ना कधीही इच्छा केली नाही. आणि मला किती त्रास व्हायचा, ऑफिसला जायचं, ऑफिसहून आल्याच्या नंतर मुलांचं सगळं खाणं पिणं सगळं करावं लागायचं, परंतु मी ती सगळं सहन केलं. बाई ठेवले कामाला बरं का, परंतु मी ना मुलांना बाहेर ठेवण्याचा कधीच विचार नाही केला, कारण की असं वाटायचं आपल्या नजरेसमोर असतील तर सेफ आहे. परंतु आणि स्कूलमध्ये एकच प्रकार झाला होता, स्कूलमध्ये एकच प्रकार झाला होता. खूप छोटा होता माझा मुलगा आणि एका मुलाने त्याला पाठीमागून जाऊन, वॉशरूमला गेल्यानंतर एका मुलाने त्याला पाठीमागून जाऊन ना असं छातीला दाबलं होतं. मुलाला मुलाला मुलांनी छातीला दाबलं आणि माझा मुलगा छोटा होता, त्याला एवढं समजत पण नव्हतं. त्याला ते त्यानं तसं स्पर्श केला होता. आणि मग तो घरी आल्याच्या नंतर त्यानं सांगितलं, छोटा होता पण तरी पण त्याला काही गोष्टी शेअर करायची सवय होती. त्यानं सांगितलं की मम्मी, मला ना एका मुलाने असं असं केलं. असा माता फिरला, मी तुम्हाला खोटं बोलत नाही. दुसऱ्या दिवशी डायरेक्टली सुट्टी टाकली आणि त्याची स्कूल गाठली. स्कूलमध्ये गेले, स्कूलमध्ये गेल्याबरोबर प्रिन्सिपलला झापला मी चांगला, तुमच्या स्कूलमध्ये जर मुलांसोबत असं होत असेल, माझा मुलगा किती छोटा आहे आणि कोण मुलगा आहे त्याला बोलवा पहिलं. आणि त्या प्रिन्सिपलला माहीत होतं की माझा स्वभाव कसा आहे. ते म्हणे की मॅडम, जे काय असेल तुम्ही आपण शांततेत, तुम्ही हळू आवाजात बोला. म्हटलं मी हळू आवाजात बोलायचं काय संबंध? चूक माझ्या मुलांनी केली का त्या मुलाने केली म्हणून मी हळू आवाजात बोलायचं? तुम्ही त्याच्या घरच्याला बोलवा पहिलं म्हटलं, नाहीतर तो जर मुलगा माझ्यासमोर आला तर 100% मी त्याचं मुस्काड फोडणार म्हटलं. आणि तुम्हाला सांगते, मी त्याच्या घरच्यांना बोलवायला मजबूर केलं. प्रिन्सिपलांनी बोलवलं, मी तिथं आहे तोपर्यंतच, आणि त्या मुलाला पण परत बोलवलं. त्याला त्याच्यासमोर विचारलं तर हा हाच मुलगा आहे मम्मी आणि ह्यानंच मला असं मागून येऊन जोरात दाबलं. मग मी त्या मुलाला त्याच्या घरच्यांना सांगितलं, तुमच्या मुलाला असे घाणेरडी सवय लावली आहे का आणि तुमच्या मुलाला असे संस्कार दिलेत का तुम्ही म्हणून? तुम्ही जर खरे शहाणे असाल तर तुम्ही ह्याला सडकणार आहेत का मी सडकू? ते म्हणे काही नाही मॅडम, खरंच चुकले, करा तुम्हाला काय करायचं. त्या मुलाच्या अशा तोंडात वाजवले होत्या मी 4-5. परत त्या प्रिन्सिपल सरांनीच मला थांबवलं की मॅडम सोडा. पण त्याच्या घरच्यांनी हिंमत नाही केली, का तर तो मुलगा चुकीचा होता. आणि मी त्या मुलाला नंतर वॉर्निंग दिली, जर इथून पुढं कुठल्याही मुलाला किंवा मुलीला तू साधं जर बघितलं म्हणून जर कोणी सांगितलं ना तू त्यांना, तर म्हटलं तुझ्या आईवडिलाच्या समोर सांगते म्हटलं, कुत्र्यासारखं तर हाणनच हाणन, पण तुझ्यावर कारवाई पण करन. जरी तू त्या वयामध्ये बसत नसशील ना, तुझ्यावर कारवाई होईल. तर बालसुधार घरापर्यंत पोचवायची सगळी सुविधा मी करेल म्हटलं. आणि मी खरोखर तुम्हाला सांगते, आज बी तो क्षण आठवला तर माझं मस्तक फिरत नसतं की कसली घाणेरडी मुलं असतात. आणि तो दिवस आणि आजचा दिवस, त्या पूर्ण पूर्ण जो मेन प्रिन्सिपल होता ना, आणि स्कूल एवढी मोठी होती ती, त्याच स्कूलमध्ये माझी मुलगी पण होती.
अक्षरशः माझ्या मुलांकडे परत कुणी डोळावर करून बघितले नाही. का माहिती आहे का? आणि मी तिथं सरांना वॉर्निंग देऊन आली होती, तुमच्या जर स्कूलमध्ये कुठल्याही मुलाला मुलीला जर असा काही त्रास झाला तर पहिली मी असेल म्हटलं, इथं तर आंदोलन करन, कंप्लेंट बी करन आणि तुमच्या सगळ्यांची म्हटलं 12 वाजवल. तर तुमचं काम आहे इथं मुलं काय करतात हे लक्ष देणं आणि CCTV आहेत ना म्हटलं ते सतत ॲक्टिव्ह असले पाहिजे, मुलांच्या वॉशरूमला सुद्धा CCTV असले पाहिजे. मग त्या सरांनी जाऊन तेव्हा परत माझी माफी मागितली, त्याच्या आईवडिलांनी माझी माफी मागितली आणि त्या मुलाला सॉरी म्हणायला लावलं. आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला सांगते, कधीही मी माझ्या मुलाला सतत म्हणायचे, काही जरी झालं तरी तू सांगायचा, मुलीला पण म्हणायचे, काही पण असलं तर मला शेअर करायचं, कुणी कितीही धमक्या दिल्या तर घाबरायचं नाही, कारण तुमची आई तुमच्यासोबत आहे. आणि ह्या गोष्टी मी कधीही मान्य करत नाही. माझ्या मुलांनी जरी काही चुकी केल्या तर तेवढीच मी सजा द्यायला पुढे असते आणि दुसऱ्याच्या जरी मुलांनी चुकी केल्या तरी तेवढंच मी सजा द्यायला पुढं असते. कारण माझ्यासाठी जो चुकीचा आहे तो चुकीचाच आहे, मग ते आपला असू नाही तर परका असो, चुकीचा आपल्याला जवळ जमतच नाही. कसं माणसाने असावं नाही का, की प्रत्येक गोष्ट आपल्या आपल्या इज्जतीनं मानसन्मानाने राहावं आणि प्रत्येकाला आपलं चांगलं वाईट कळावं आणि अशा घाण गोष्टी विचारच करू नये. माझं तर असं म्हणणं आहे. आपण आहोत कुठल्या वयामध्ये? माझा मुलगा कदाचित त्यावेळेला सेकंड क्लासमध्येच असेल, हो सेकंडमध्येच होता आणि तो मुलगा होता काहीतरी चौथी पाचवीला आणि त्या क्लासमध्ये त्या मुलांनी असं करावं का? म्हणजे इतका घाणेरडे, म्हणजे मुलंसुद्धा सेफली नाही आहेत. आतापर्यंत आपण किती मुलांचं सुद्धा बघितलेलं आहे. मी आणि माझ्या स्वतःच्या मुलावरती अनुभव घेतलेला होता, म्हणून मी ती गोष्ट मुलांबद्दलची जी आहे ना, असा माझा माथा फिरतो आणि मला असा राग येतो की असं वाटतं की यार आपण फक्त मुलीच म्हणतो पण मुलंसुद्धा सेफ नाही आहेत. तेव्हापासून आत्तापर्यंतचा रूल आहे की आमच्या घरामध्ये जरी कुठं जरी काही जरी घडलं ना तर मी माझ्या मुलाला विचारपूस करत असते आणि त्याला एकच गोष्ट सांगितलेली, तुझ्याकडून जरी काही चुकलं तरी मला सांगायचं. आणि आजच त्यानं ती चूक केली. काय केलं माहिती आहे का? मायक्रोवेव्हचं जो लॉक होणारे असतात ना दोन, खालचं आणि वरचं, त्याच्या त्या कड्यामध्ये अटकलं, हातातल्या कड्यामध्ये. काय करायला मायक्रोवेव्हमध्ये गेला होता आणि ते कडं अटकलं आणि त्याचं ते जे लॉक होणारे असतं ना डोरचं, तर एक लॉक तुटलं. मग त्यानं मला सांगितलं की मम्मी हे माझ्याकडून तुटलं आहे. त्याला जर खोटं बोलायचं असतं, लपवायचं असतं, आणि त्याला माहिती आहे मम्मी खूप चिडते नुकसान झाले की, परंतु तसा करत नाही आहे तो, गप्प बसत नाही, सांगतो. आत्ता माझ्या मागे लागलं की मला फोटो काढून पाठव मम्मी, मी त्याचा 2 दिवसामध्ये रिपेअर करून घेतो. बरोबर आहे, मुलांकडनं नुकसान होतच असतं, आपल्याकडनं झाल्यावर आपण, तो डायरेक्टली म्हणत असतो मला माझ्याकडून काय झाल्यानंतर आता स्वतःला दिकी शिव्या, आता स्वतःला बोल असं म्हणत असतो, स्वतःला बोल ना मम्मी आता. म्हणून मग मी पण आता कमी केलेलं आहे की नुकसान झालं तरी पण ठीक आहे बाबा, पैसे जास्तीचे जातील, थोडासा वैताग होईल, परंतु मुलांनी खरं बोललं पाहिजे. माझं एक मत आहे. तुमच्यासोबत चुकीचं घडू, चांगलं घडू, काही बी असो, तुम्ही तुमच्या गोष्टी आईवडिलांना शेअर करायला पाहिजेत. मुलं असो, मुली असो, शेअर करायला पाहिजेत. पण काही मुलं मुली असतात जे नाही शेअर करत, परंतु माझा मुलगा काही गोष्टी लपवतो, काही गोष्टी शेअर करतो, परंतु ह्या गोष्टी तर नक्कीच शेअर करतो. मी तो दिवस खरंच तुम्हाला सांगते नाही विसरू शकत. तर मग ते का मी ते लातूरचं जे प्रकरण बघितलं तर मला खूप असं हे झालं की त्या मुलासोबत सुद्धा असं काही घडलं असेल. कारण त्याच्या आधी एक मला नाही एक्झॅक्टली सांगता येणार, पण त्याच्या आधी पण एक मुली तिथलंच मी ऐकलेलं आहे की एका मुलीवरती, त्या मुलीला पण असंच करून टाकलं होतं, मारून टाकलं होतं. आणि जेव्हा म्हणजे नाही का पत्रकारांनी ते प्रकरण उचलून धरलं, त्यावेळेला जाऊन त्या मुलीच्या टेस्ट झाल्या होत्या, त्यावेळेला कळलं की तिच्यावरती सामूहिक बलात्कार झाला होता. तिचे बरंच हाडं, तिला मारहाण झाली होती, हाडं फ्रॅक्चर झाले होते, मारहाण केली होती आणि त्या मुलीचा जीव घेतला होता. तर जर पहिलं असं प्रकरण घडलेलं आहे तर पॅरेंट्सनी परत तिथं मुलं ठेवावे का, का ठेवावे हे फक्त मला आश्चर्य वाटते. जर तिथं असं घडलंय पहिले बी, तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही तुमचे मुलं तिथं का ठेवले? आता हा दुसरा जीव गेलाय, मग आता तर मुलासोबत असं घडलंय तर नाही का चुकीचंच आहे का नाही की आपले मुलं कसे सुरक्षित, पैसे भरून तुम्ही सुरक्षित आहेत का तुमचे मुलं तुम्ही बाहेर ठेवता? बाहेर ठेवण्यापेक्षा आपण स्वतः, मला तर असं वाटतं की आता एवढं सेफली राहिलेलं नाही आहे, तर माणसाने विचार करावा. तुम्ही एवढे एवढे पैसे घालता, हे करता, पण मुलांची जीव जात आहेत, मुलांवरती काहीतरी अत्याचार होत आहेत. तुमचं काम आहे लक्ष देणं, तुमचं काम आहे अधूनमधून चेक करणं, तुमचं काम आहे सतर्क राहणं. एकदा का फीस भरली आणि मुलं नेऊन सोडली म्हणजे तुमचं काम संपतंय का तिथं? नाही संपत. तेवढ्या जास्ती जिम्मेदारी वाढते तुमची. त्यांची चौकशी करणं, त्यांना खरंच काही त्रास आहे विचारून घेणं, त्यांच्याकडून खरं काढून घेणं, तिथं कशी वागणूक दिली जाते, कुठला सर कसा त्यांच्याकडे वागतो, कुठली मॅडम त्याच्यासोबत कशी वागते, ही सगळ्या डिटेल्स तुम्ही घेणं गरजेचं असतं. आणि ह्या सगळ्या डिटेल्स मी माझी मुलं बाहेर न ठेवून सुद्धा मी ठेवत होते, माहिती आहे का? बिझी असलं तरी सुद्धा माणसांनी सतर्क राहणं हे किती महत्त्वाचं आहे. जे आज मी तुम्हाला सांगते की माझे मुलंही आज एवढे सेफली आहेत आणि मीही एवढी सेफली आहे सिंगल असून सुद्धा, त्याचं एक महत्त्वाचं रिझन आहे की मी कधीही पटकन कुणावरती विश्वास ठेवत नाही आणि मी खूप त्या माणसाच्या ह्याच्यापर्यंत पोहोचूनच मग निर्णय घेत असते. मी असे कधीही नाही, नाही का की हां चला हा म्हणलाय तुझा, मी तुझा मित्र आहे आणि मी इथला आहे तिथला आहे तर सोडून देऊ, असं नाही. त्याच्या पूर्ण डिटेल्सपर्यंत पोहोचायचं आणि मगच ती गोष्टी खऱ्या असतील तर आपण विश्वास ठेवायचा. आणि पटकन कुणाशी कुठल्या गोष्टी शेअर नाही करायच्या बाहेरच्या लोकांशी. आता हे माझं व्हिडिओ आहे म्हणून मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी पर्सनलीसुद्धा माझ्या शेअर केलेल्या आहेत, परंतु ते काही चुकीच्या नाही आहेत आणि ते झाकून राहणाऱ्या नाही आहेत. त्या नातेवाईकांना माहिती आहेत, आजूबाजूच्या लोकांना माहिती आहे. मग आपण इथं शेअर केलं म्हणजे काय झालं?
आणि जर काही तुमच्या गोष्टी शेअर केल्यानी माणसं तसं वागणार असतील, काही त्यांच्यामध्ये बदल होणार असतील, तर डोळे बंद करून कुणावरतीही विश्वास ठेवू नका, एवढं मात्र मला तुम्हाला सांगायचं आहे. सगळे बोटे सारखे नसतात, तो विषय वेगळा, परंतु आपण सुद्धा कुणावरती विश्वास ठेवावा आणि तो माणूस त्या विश्वासाच्या लायक आहे का? कारण पहिल्यासारखा जमाना राहिलेला नाही आहे. आजकाल खूप लोक फसवतात, बरोबर की नाही? असे कितीतरी प्रकरणं आहेत. तर हा सुद्धा एक प्रकार घडलेला आहे आणि नक्कीच तुम्हाला कदाचित त्या साईडच्या लोकांना तर नक्कीच माहिती असेल की हे 6 दिवसापूर्वी झालेलं आहे आणि खरोखर झालेलं आहे असं. आणि त्याच्या आधी पण त्याच हॉस्टेलमध्ये झालेलं होतं मुलीसोबत. तर मग हे पॅरेंट्सचं काम नाही आहे का? आणि ते मुलं कुठल्या अवस्थेमध्ये राहत आहेत? आत्ता तरी कमीत कमी तुम्ही ते व्हिडिओ बघून <clears throat> डोळे उघडावेत. मला असं वाटतं की तुमचे मुलं अक्षरशः जनावरं कोंडल्यासारखे कोंडलेले होते तिथं. छोट्याशा जागेमध्ये एवढे सगळे मुलं राहत आहेत, काही मुलं जमिनीवर झोपतायत, <clears throat> वाकडे तिकडे झोपतायत, झोपायला जागा नाही आहे, बरोबर की नाही? आणि मुलांवरती प्रेशर आहे, त्या मुलांना धमकावलं गेलेलं आहे की तुम्ही काही सांगायचं नाही म्हणून. आणि हे लोक त्या मुलांना धमकवत आहेत की तुम्ही का बघितलंय का ना ऐकलंय का? ते छोटे मुलं आहेत, त्यांच्यावरती कुठला परिणाम होऊ शकतो, त्या मुलांना कुठला त्रास होऊ शकतो. आपण असंच कुणाला प्रेशर देऊ शकत नाही आहे की तुम्ही असं सांगा म्हणून, बरोबर की नाही? ते मुलं कुठल्या दबावाखाली आहेत, कुठल्या परिस्थितीमध्ये आहेत, त्यांच्या पॅरेंट्सने त्यांना घरी घेऊन जावं. मला तर असं खरोखर मनापासून वाटतं की त्या लोकांनी खरोखर आईवडिलांनी आपल्या आपल्या मुलांना घरी घेऊन जाणं खूप गरजेचं आहे, कारण की खूप मुलं भेदरलेले आहेत आणि ते सगळं कृत्य त्यांच्यासमोर घडले, कारण तो मुलगा ओरडत होता आणि हे मुलं खूप जवळच आहे, ऑफिसला चिटकूनच हे आहे, म्हणजे हॉस्टेल आहे, हॉस्टेलची रूम आहे, मोठा हॉल, आणि त्या तिथं ऐकायला जाणं किंवा त्या मुलांनी बघणं साहजिक आहे. आणि जर ते मुलांवरती काय परिणाम होणार आहेत. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.